आम्ही मित्र वगैरे खूप बसायचो, डिस्कस व्हायच्या भूताच्या, इतर काही गोष्टी सगळ्या काही नेहमी शेअर व्हायच्या. इथे कोण मेलय, आत्मा निघाले, अं, काहीतरी लिंबूचं हे केलेलं आहे, अशा गोष्टी असायच्या नेहमी. भूत प्रत्येकाला दिसत नाही, प्रत्येकाच्या राशीला असतं एक. शक्यतो जातच नव्हत्या गाड्या तिकडे, पण तिथूनच आम्हाला तिथे एक लेडीज अशी दिसली रात्रीची. तिने एकदम सांगितलं मला थोडंसं पुढं सोडा, असं तसं. आम्ही हे नाही बघितलं एवढी रात्र झाले कुठे काय, एवढ्या रात्रीचं काय गरज आहे निघायचं, आता आपण होतो म्हणून ठीक आहे. हायवेला एवढ्या काय गोष्टी होतात येतात, ते थोडी सुमसान जागा वाटत होती. पण आता इथे काय उतरते, मी ते त्याला बोललो नाही आणि विचारलं नाही म्हणजे का म्हणून. त्यांनी पाठी असं बघितलं आणि मला काय नाही, तुम्ही उतरा, काय देऊ नका, तुम्ही जा. अरे बोलतो तिचे तू पाय बघितले का? म्हटलं मी तिचे पाय का बघू म्हटलं. अरे बोलतो तिचे पाय उलटे होते.
नमस्कार सर.
नमस्कार, माझं प्रकाश सदावर्ते.
काय नाव सर आपलं? प्रकाश सदावर्ते.
सदावर्ते.
ओके. कुठले सर मूळचे आपण?
मी जालना.
जालन्याचे.
हम्म.
ओके. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
सरांची जो तुमची एक लिंक मला माहिती पडली, एक तुमचा एपिसोड पण पाहिला होता मी, त्या हिशोबाने तुम्हाला मी कॉन्टॅक्ट केला आणि आलेलो आहे इकडे. आता
ओके ओके. काय घटना घडली होती सर आपली?
घटना ही आहे की काही वर्षापूर्वी, म्हणजे तो काळ असेल माझ्या मते दोन हजारच्या नंतर, दोन हजारचाच काळ पकडा, त्याच्यानंतरचा आम्ही मित्र वगैरे खूप बसायचो, डिस्कस व्हायचे भूताच्या, इतर काही गोष्टी सगळ्या काही नेहमी शेअर व्हायच्या. इथे कोण मेलय, आत्मा निघाले, अं, काहीतरी लिंबूचं हे केलेलं आहे, अशा गोष्टी असायच्या नेहमी. पण मी कधी मानत नव्हतो, कारण लहानपणी आजीनी पण सांगितलं होतं का भूत प्रत्येकाला दिसत नाहीये, प्रत्येकाच्या राशीला असतं एक. त्याच्यामुळे मी समजलं का माझी रास खूप स्ट्रॉंग आहे, मला त्या गोष्टीचं काही हे नाही म्हणून. आणि मी नेहमी असं दाखवायचं, मला भीती वाटली तरी नाही, मला नाही वाटत आहे भीती, आतमधून असायची नेहमी. पण नेहमी मी त्याच्यामध्ये हे असायचो का दाखवत नव्हतो कोणाला कधी, कहाणी नेहमी होत असते त्याच्या. मग नंतर मी दहावीचा माझा काळ होता, माझे सर्व रिक्षावाले मित्र होते, ते वयाने खूप मोठे होते, पण टॉकिंग आमचं चांगलं असल्या कारणाने आम्ही बसायचो नेहमी. ड्रिंक तर काय करायचो नाही, कधीतरी आपलं बिअर पिली तर पिली, पण नाईटला त्या टायमाला खूप मजा यायची. का तर नाईटला त्या टायमाला नाईट लाईफ असायची रात्रीची. तर मी पण त्यांच्या जोडीला कधीतरी जायचो. धाबे वगैरे असायचे आपले मुलुंड चेकनाक वगैरे, इकडे तिकडे रात्रीचे मस्त दाल फ्राय वगैरे खायची, असं काहीतरी स्पेशल आम्ही जायचो रात्रीचं. खूप धंदा झाला त्यांचा, चल बाबा तू म्हणून.
तर त्या टायमाला स्टेपनी बोलायची, जो बाजूला बसायचा त्याला का हा चिडवायचे का बाबा चल बाजूला.
चिडवायचे.
मग भाडा भेटला का ते बाजूला पण त्याच्या बाजूला आपण बसत नसायचो, पुढे यायचो. पण आम्हाला खायलाच जायचं होतं आज, की आपण आज मस्त आपल्याकडे झालेला आपला धंदा आज आपण मस्त खाऊया. म्हटलं ठीक आहे. मस्त गेलो, टेप बीप मस्त आतमध्ये रिक्षामध्ये, आणि विक्रोळी हायवे आम्ही लावला. माझं आवडतं गाणं पण लावलं त्याने. मी अचानक बंद केलं गाणं. म्हणलं का रे बंद केलं? म्हणलं थांब थोडा.
हे किती वाजता?
माझ्या मते एक दीडचा तरी टायमिंग असेल, रात्रीचं टायमिंग होतं.
रात्री दीडच्या.
हा दीडचा टायमिंग. थांबतो. अरे मला लाव, मला ऐकायचं गाणं, तू मध्येच का बंद केलं? म्हटलं काय पोलीस बिलीस आहेत, नाकाबंदी आहे का? शांत बस ना तू, शांत बस. मला ठीक आहे. पुढे आलो, आता तर बोल. त्यांनी गाणं लावलं, बोला गाणं ऐकतो नंतर बोलतो तुला मी. ठीक आहे गाणं ऐकूया पहिला, नंतर तर आपण बसणारच आहे म्हटलं. गाणं ऐकलं मी, धाब्यावर गेलो, जेवलो, तिकडे पण थोडं बिअर वगैरे पिली आम्ही. तिथून निघालो आम्ही. पुढे आलो बाहेर, त्यानं मला आता तरी सांग काय झालं म्हणून. अरे बोलते ते हायवेची स्टोरी वेगळी, तुला तू असं मानणार नाही, तू मानत नाहीस, परत मी सांगितलं तर तू परत हसणार. सांग खरी. तुला ते हायवेवर असं टेप बीप काय वाजवलं ना का रस्त्यावर एक बाई येते किंवा काहीतरी येतं असं, असं मी पण ऐकून पण मी पण कधी हे केलं नाही, पण मी मानतो, कारण खूप माझ्या मित्रांना असं रात्रीचं झालेलं आहे का तेवढ्या जागेमध्ये अगर तू टेप लावला तर मध्ये एखादी बाई किंवा आजूबाजूला कोणतरी निघतच नाही. म्हणलं अच्छा ठीक आहे, मी काय एवढं हे नाही केलं. म्हणलं नको, म्हणलं नेहमीच बोलतो, म्हणलं सगळे परेशान आहेत, म्हटलं नको, म्हणलं कोणाच्या भावना दुखावून आपल्याला. पुढे आलो. पुढे आता आम्हाला म्हटलं तर कुठून जायचं, घाटकोपरला जायचंय, अं, नावरून जायचं इकडून का ह्या साईडने जायचं, हिरानंदानी त्या साईडने. तर तेवढ्या पुढे आल्यावरती त्याला त्या टायमाला आपला हा बंद होता जो आपण रबाळेला जायचो नवी मुंबईला, अं, तो रोड शक्यतो जातच नव्हत्या गाड्या तिकडे. पण तिथूनच आम्हाला तिथे एक लेडीज अशी दिसली रात्रीची. मी म्हणलं नको थांबू, मॅटर व्हायचं कर, तिला सोडायचं, आपण ड्रिंक केलेलं थोडंसं म्हटलं.
तुम्ही पॅसेंजर घेऊया गाडीत असे.
हा त्याचं म्हणणं आहे लेडीज आहे घे, म्हणलं नको, कारण कहाणी पण काय पण क्रिएट होतात. बोलतो बघूया ना, विचारू तर करूया, नाही घेऊन जायचं तिला, पण विचारू बाबा कुठे जायचंय म्हणून. तिने एकदम सांगितलं मला थोडंसं पुढं सोडा असं तसं. आम्ही हे नाही बघितलं एवढी रात्र झाले कुठे काय, कारण त्या टायमाला रात्रीच्या मुली असायच्यात, कारण सकाळपर्यंत बार वगैरे चालू असायचे, त्याच्यामुळं एवढं डोक्यात काय आलत नाही. आणि शेवटी रात्रीचं काही गोष्टी मी बोलू शकत नाही, त्या असायच्या रात्रीच्या, दिसायच्यात कुठे हायवेला वगैरे, ते कॉमन होते. एवढं बोलणं झालं तर थोडंसं ती स्त्री थोडीशी बोलण्याने चांगली वाटली, म्हणजे बाबा बोलण्याचं का सोडू शकता का, काय असेल तर मी पे करायला तयार आहे.
हा बोलला माझ्या जोडीला एक आहे ऑलरेडी. ती बोलले चालेल ना, पाठी बसली तरी काय हरकत नाही. नाही बोलले पुढे येईल तो. पुढे गेलो. मला अशी पण पुढे बसायला खूप आवडायचं का मला रिक्षा त्या टायमाला शिकायचीच होती काय म्हणून बरं वाटायचं जरा. म्हणलं ठीक आहे पुढे बसतो म्हटलं मी. मी पुढे बसलो.
आणि पॅसेंजर मागे बसतो.
हा, ती लेडीज पाठी बसली. ती सांगितले राईटने घ्या म्हणून. मला इकडून गेलो ना इकडून गेलो तरी आपण तिकडेच पोहोचणार आहे आपल्याला जायला. म्हणलं ठीक आहे, ती बोलते तसं आपण तिला सोडून तसं निघून जाऊया म्हटलं. जाऊ दे, एवढ्या रात्रीची म्हटलं गाडी तिला भेटणार पण नाही म्हटलं. मी निघालो निघालो आरशात तेव्हा असायचे, आम्ही बघतो आरशामध्ये. तुम्हाला बोलतो मस्त कोण आहे काय असं. म्हणलं हा ठीक आहे ठीक आहे. मी थोडासा त्या टायमाला खूप शाय टाईप, नको बोलतो. हा हा म्हणजे त्याचं असं म्हणणं आहे का कुठल्या तरी हॉटेलमधली मुलगी आहे, बार मधली मुलगी आहे ही, मस्त दिसते.
मस्त दिसत.
त्या टायमाला काय असायचं का कुठल्या बारमध्ये ती काम करते तिथे आपण डान्स जाऊन बघायचा असं. नकोय आपण पिलेलोय म्हटलं. आणि बिचारीने एवढं आपल्याला बोललं, म्हणजे एवढ्या पद्धतीने बोललेलं का आपल्या मनामध्ये कुठेच काही नाही दोघांच्या पण म्हटलं. तू पण चांगल्या मनाने तिला बसवलेलं आहे म्हटलं, मी पण पाठी बसू शकत होतो पण तुम्हाला मी स्वतः पुढे आलो का त्या हिशोबाने तिने आपल्याला बोललेलं त्या हिशोबाने निघालो. गाणी आपली सॉफ्ट मध्ये लावलेली आहेत त्याने, जास्त लाऊड होऊ नये म्हणून. आणि ऐकत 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 निघालोय. मला मला एवढ्या रात्रीची काय करत असेल. आमच्या दोघांचं आवाज त्या टायमाला टू स्टॉप गाड्या होत्या, आवाज यायचा थोडासा, पॅसेंजरला एवढं हे होत नव्हतं, पण आमचं टॉकिंग एवढ्या रात्रीचं काय गरज आहे निघायचं, आता आपण होतो म्हणून ठीक आहे, हायवेला एवढ्या काय गोष्टी होतात येतात, तर काहीतरी असेल बिचारी जॉब होऊन आली असेल तिच्या हिशोबाने काहीतरी म्हटलं अगदी सोडूया म्हटलं, पण नव नव्हतं घ्यायला पाहिजे तू. माझं वैयक्तिक असं मला आतमधून वाटतंय मला, आपलं आपल्या मार्गाने निघून गेलो असतो म्हटलं. आता तिला सोडा परत म्हणलं, परत नाकाबंदी असली तर परत तिला कुठून आणलंय काय केलंय म्हणलं परत, असे माझ्या मनातली भीती त्याला सांगितलं मी. बोलतो तू नेहमी ना पुढचाच विचार करत असतो, हमेशा निगेटिव्ह बात करतो. अरे मला निगेटिव्ह नाही, माझ्या मनातून असे काहीतरी वाटतं.
वातावरण तसं.
हा मला आतमधून कधी अशी मला मला आज पण फील काय गोष्टी आहे ना, मी निगेटिव्ह कधी, मी हमेशा पॉझिटिव्ह आहे, पण मला असं वाटतं नेहमी काय काहीतरी. आता मी कुठे उभं पण राहिलो ना आजच्या तारीखमध्ये तर मी नेहमी आजूबाजूला बघतो, ही माझी भीती नाही, हा मला थोडंसं वाटतं का काहीतरी घडू शकतं म्हणून.
सतर्कता.
हा एखादं झाड असं कललेलं आहे, आपल्याला वाटतं कधी पडू शकतो बाबा, किंवा एक तार आहे, आपण या साईडने न चालता या साईडने चालावं, कशाला आहे म्हणजे असंही माझ्या मनातले काय आता त्याला खूप हे पण बोलू शकतो बघायला गेलं तर. कहाणीवर परत येतो मी तिकडेच. थोडा पंधरा वीस मिनिटं किंवा अर्धा घंटा आम्ही ट्रॅव्हल केला, आता एक्झॅक्ट सांगू शकत नाही. शेवटी तुमचा बोलले बाजूला घ्या बाजूला घ्या.
इथे उतरा. ठीक. ते थोडी सुमसान जागा वाटत होती, पण आता इथे काय उतरते, मी ते त्याला बोललो नाही आणि विचारलं नाही म्हणजे का म्हणून. उतरवलं, म्हणले किती झाले पैसे. यांनी पाठी असं बघितलं आणि मला काय नाही, तुम्ही उतरा, काय देऊ नका, तुम्ही जा. ही उतरली गेली. मी पुढं आलो, म्हणलं काय रे पैसे जास्त झालेत का म्हणलं, तुला घ्यायचे ना म्हणलं, एवढ्या लांबून आपल्या याने गेलो असेल पैसे इकडून घेऊन आलास म्हटलं, तो तू पैसे का नाही घेतले म्हटलं, आवडली काय म्हटलं तुला ती, किंवा काहीतरी प्लॅन बनवला काय म्हटलं, तू पैसे का नाही घेतले म्हटलं, आपला तेवढा खर्च निघून गेला असता ना.
रिक्षा चालवते पोट भरण्यासाठी.
हा, तर माझ्या मनात आलं म्हणलं तू असं का केलं म्हटलं, प्रश्न माझा एकदम हे होता का तू पैसे का नाही घेतले म्हणून. अरे बोलतो तिचे तू पाय बघितले का म्हटलं, मी तिचे पाय का बघू म्हटलं. अरे बोलतो तिचे पाय उलटे होते. त्या टायमाला मीटर मध्ये ना हे असायचे, लाईट असायचे मीटर बघण्यासाठी, म्हणून तो फिरून तिची आदतच होती पैसे घेणं ना घेणं, पण पहिल्याने असं पॅसेंजरला ते मीटरकडे बघायचं असायचं का काय, आणि त्याचं लक्ष तसं गेलं पायावर.
मीटरकडे मागे बघता बघता खाली पाय बघितले.
हा, त्याने असं फिरलं का बाबा आपण बोलतो का नको बाबा आता काय असेल असं पॅसेंजरला बोलतात, त्या टाइममध्ये तो बोलायला गेलेला. पण जसं त्यांनी बघितलं तर तिचे पाय उलटे, म्हणजे आपल्यासारखे जसे तसे नॉर्मल नव्हते, पाठी फिरलेले होते, बाकी एकदम व्यवस्थित, कुठेच काही नाही, चेहऱ्यावरून कुठे याच्यावर कुठूनच काही, फक्त तिचे पाय उलटे होते असं त्याचं म्हणणं होतं. म्हणजे मी नव्हते बघितले म्हणून त्यांनी पैसे नाही घेतले त्यावेळेस. हे असे किस्से वैयक्तिक माझ्या कधी घडले नाही, पण जे माझ्या जोडीला जेव्हा पण कोणी आजपर्यंत राहिलेत त्यांचे प्रत्येकाचे किस्से आहेत आणि ते बोलतात, असं खोटं मी बोलू शकत नाही. पण वैयक्तिक माझ्या जोडीला असं कधी झालेलं नाही. असे किती ठिकाणी आहेत का जिथे मी राहिलेलो आहे तिथे जळून मेलेले आहेत लोक, स्त्री जळून मेलेले आहेत, आत्महत्या केलेले आहेत. आणि मी तिथे राहतो मला माहित नाही, पण काही वर्षांनी मला येतात तुझी हिंमत हा, म्हटलं का रे बाबा असं का, बोलतो तुला रात्रीचा आवाज येत नाही का, तुला हे होत नाही का, म्हटलं कशावरून, बोलतो तिथं कोणतरी मेलेलं आहे, आत्महत्या झालेलं आहे. म्हणजे असे पण काही किस्से आहेत, पण मला आजपर्यंत असं काही जाणवलं नाही. मनात भीती आहे माझ्या, पण माझ्या जोडीला आजपर्यंत असं काही झालेलं नाही.
ते म्हणतात ना ते राशी गोत्र वगैरे.
हा, तर हे हा तर माझ्या या आजीच्या बातला मी एक हे करतो, फॉलो करतो, तर तीच बोलते तू तुला दिसणारच नाही ते, घडेल आजूबाजूला घडेल, माझ्या आजूबाजूला घडतं आज पण हे. काही गोष्टी गाडी बंद पडणं किंवा रात्रीचा अचानक शहार येणं, तेवढं जाणवतं मला ते. आताच्या काही महिन्यापूर्वी पण अशा खूप घटना घडलेल्या आहेत.
का नॉर्मल व्यक्ती अचानक कुठल्या तरी याच्यामध्ये तो बोलतो, हे मला समजतंय. मग आपण त्याला काहीतरी वेगळा तरी हे देतो का तो काहीतरी नशा करत असेल किंवा आपल्याशी दूर जाण्याचा प्रयत्न करत असेल, पण असं काही नाही. ज्याच्यावर ते होतं ना तो ते गोष्टी क्रिएट करू शकतो. कोणाचं म्हणणं आहे का रात्रीचं झोपलं की मी छातीवरती हे झालेलं असतं, दाब येतो, आपण त्याला काहीतरी बोलतो काय ऍसिडिटी झालं झालं असेल, गॅस झाला असेल, असं नाव ठेवतो आपण, म्हणजे बोलतो, पण आपण मानत नाहीये. सकाळी उठलो का अंग जड होतं, असं प्रत्येकाचे माझ्याकडे किस्से येतात. मी त्यांना एकच सांगतो, त्याचा काहीतरी जो तुमचा आहे ना डोक्याचा हे का बाबा तुम्ही मानता तसं या गोष्टीचं. पण वैयक्तिक माझ्याकडे अजून असं झालेलं नाही.
तुम्ही फक्त इकडून तिकडून.
हा, पण मी जिथे आहे तिथे अशा गोष्टी घडतात हे पक्का आहे.
हा, ते जर तुमची आजी म्हटली ना की तुमचं तुम्हाला नाही दिसू शकत.
हा हा नाही दिसू शकत. पण मी आता मधल्या काळामध्ये पण ना असं कुठे काय झालं ना तर तिथे मी का असतोय मला समजत नाही. मी असतो तिथे.
बरं आहे तुमचं गण तसं चांगलं आहे.
हा, पण अं, देवाला पण मी तेवढंच मानतो जेवढं आहे, म्हणजे नॉर्मली, पण अति नाही. श्रद्धा तेवढी का बाबा आहे, तुझी कृपा आहे, पण एक्स्ट्रा नाही का जास्त असावी नॉर्मल आयुष्यामध्ये जे सगळ्यांना येते.
म्हणजे एकदमच जे साधू वगैरे.
हा, नाही म्हणजे बाबा नाही माझ्यावरच अशी एकदम ब्लेसिंग पाहिजे, एकदम खूप कृपा नाही, सगळ्यांना जेवढे पण आपल्या आजूबाजूला आहे, तुम्ही मी इतर कोणी आहेत, सगळ्यांना सुखी ठेव, असं अशी माझी ब्लेसिंग आहे त्यांना मागणी. मी एकटाच काय करू ब्लेसिंग घेऊ, माझा मित्र आहे जोडीला, ते पण आहेत ना, अशी काही.